वैष्णवी हगवणे हत्या प्रकरण, माफ करा, मृत्यू प्रकरण ताजं असताना, हुंडाबळी प्रकरण ताजं असताना देखील आता आणखी एक असंच प्रकरण हिंजेवाडी भागातून समोर येत आहे. रुपाली चाकणकरांकडे वारंवार तक्रार देऊन सुद्धा न्याय मिळाला नाही असं विधान, असे गंभीर आरोप हिंजेवाडीतल्या हुंडाबळी ठरलेल्या एका महिलेनं केलेले आहेत. राज्य महिला आयोगावर या पीडित महिलेने गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. तसंच ऐश्वर्या हुलावळे असं या विवाहितेचं नाव आहे. या पीडितेचा सासरच्यांकडून हुंड्यासाठी सतत छळ करण्यात यायचा आणि हुंड्यासाठी सारखी मारहाण तिला केली जायची. हुंड्यामध्ये चारचाकी गाडी आणि चांदीची भांडी सुद्धा तिच्या आईवडिलांनी दिली होती. मात्र तरी सुद्धा सासरच्यांची हाव काय थांबत नव्हती आणि अत्याचार वारंवार केले जात होते. पत्रकार परिषदेतून ऐश्वर्या हुलावळे हिनं हे आरोप केलेले आहेत.
महिला आयोगाकडे कधी तक्रार दिली होती?
रुपाली चाकण आत्ता 25 मार्चला.
मग कोणाशी तुम्ही फॉलोअप घेतला, कोणाशी बोलत होता?
ललित पाटील यांच्याशी.
त्यांनी काय रिस्पॉन्स दिला तुम्हाला?
ते म्हणले ताई आत्ता बाहेर गेलेले आहेत, मुंबईला जायचंय, ताईंना ऍडमिट केले टीचर, हेच असं कारण सांगत होते मला. आपण बसू, SP नाही आज, SP साहेबच नाही आहेत.
लास्ट कॉन्टॅक्ट कधी केला होता महिला आयोगासोबत?
मंगळवारी.
या गेलेल्या मंगळवारी?
हा, गेल्या मंगळवारी. 2017 मध्ये माझं लग्न झालं. मला सासरचे लोक मारहाण करायचे. माझे मावस सासू, मावस सासरे, दीर आणि सासू हे कंटिन्यू मला मारहाण करायचे. मिस्टरला घेऊन मारहाण असे करायचे की सुजसपर्यंत मारहाण करायचे, रक्त येसपर्यंत. तर मी कंप्लेंट द्यायला गेले, जायचं म्हणलं की डायरेक्ट सांगायचे की तू कंप्लेंट द्यायची नाहीये, आम्ही तुला नांदवणार नाही. औषध घालणं माझ्या जेवणात, मी ते बघून न जेवणं, मला उपाशी ठेवणं, पाणी सुद्धा मला प्यायला ठेवलं नव्हतं त्यांनी घरात.
जेव्हा आपण पोरगी देतो ना त्यावेळेस आपल्याला बँकेचं स्टेटमेंट दाखल करायचं असतं, तर त्याच्यामध्ये काही स्टेटमेंट गायब केलेले आहेत. यासाठी कोर्टाने आदेश पण दिलेला आहे की ते स्टेटमेंट दाखल करा. अजून केस फायनल झालेली नाहीये, फक्त इंटिरियम तिचा ग्रँट झालाय. यांनी स्टेटमेंट न दिल्यामुळे 28 लाख रुपये दर महिन्याला कमवत असून फक्त 5,000ची पोरगी त्याच्यामुळेच ग्रँट झालेली आणि ती पण तिला वेळेवर देत नाहीये. ती अक्षरशः भीक मागितल्यासारखी प्रत्येक वेळेस मेसेज करून म्हणते आणि मग तिला ती पोरगी दिली जाते. प्रत्येक जर महिन्याचा त्यांचा इन्कम सोर्स जर बघितला आपण तर माझ्याकडे पूर्ण पुरावे पण आहेत त्याच्यामध्ये, ते 28 लाखापेक्षा जास्त आहे.
आपण पाहतोय याच संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. पुण्यात आणखी एक घटना अशीच समोर आलेली आहे. आधीच आपण वैष्णवीच्या घटनेचे साक्षीदार आहोत. महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे ही.
एक लक्षात घ्या, निश्चितच वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे महिलांवर जो कौटुंबिक अत्याचार होतोय, हिंसाचार होतोय, जे गुन्हे घडतायत हे समोर येत आहेत. आपले कायदे चांगले आहेत, त्याची इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमधनं याची खरं सतर्कतेने जी काही तक्रार येईल त्याच्यावर दखल घेणं गरजेचं आहे. आणि राज्य महिला आयोगाकडे या ताई ज्या सांगतात त्यांनी तक्रार केली होती, तर त्याचीही म्हणजे त्यांच्या म्हणजे त्यांची पूर्ण बाईट नाही ऐकू शकले, परंतु त्यांनी काहीतरी तिकडेही तक्रार दिली होती. राज्य महिला आयोगाकडे तक्रार दिल्यानंतर ती तक्रार पोलिसांकडे दाखल करण्यासाठीच पाठवावी लागते की त्याच्यामध्ये जी महिला तक्रार करतेय त्याची प्राथमिक माहितीचा तपास करून गुन्हा दाखल करणे. मग तो का झाला नाही याच्यावर सुद्धा आता त्यांनी जी काही व्यथा मांडली किंवा तक्रार केलेली आहे त्याचीही चौकशी केली जाईल. परंतु येणाऱ्या काळामध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत तिथल्या पोलीस निरीक्षकांना गृह खात्याकडनं, सीपींकडं आणि सीपींकडनं ह्या सगळ्या पोलीस यंत्रणांना निर्देश देणं गरजेचं आहे की या अशा प्रकरणामध्ये हलगर्जीपणा न करता तपास करून त्या महिलेला न्याय मिळेल.
रुपालीताई, एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की राज्य महिला आयोगावर वैष्णवीच्या जावेनं सुद्धा, मयुरीनं सुद्धा गंभीर आरोप केले होते की दखल घेतली गेली नाही आणि आता या हुलावळे म्हणून आहेत या पीडित महिलेनं सुद्धा हाच आरोप केलेला आहे. कुठेतरी दोष आहे असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच जर पीडिता तक्रारदारच सांगतायत की आम्ही तक्रार करून आम्हाला तिथे सहकार्य मिळालं नाही, तर या सगळ्या तक्रारी माननीय अजितदादा असतील, प्रांत अध्यक्ष असतील, तसंच CM Devendra Fadnavis साहेब असतील, Eknath Shinde साहेब असतील, याची दखल 100% घेतील की या तक्रारी आले, कारण का तक्रारदार तक्रार करतायत, इतर कोणी तक्रार करत नाहीये की का तक्रार घेण्यात आली नाही म्हणून त्याच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल.
अगदी अगदी बरोबर. नक्कीच. आणखी एक प्रश्न ताई की ज्या प्रकारे आरोप होत आहेत महिला आयोगावर, काय कारणं असावीत की महिला आयोगातर्फे पीडित व्यक्तींना योग्य तो प्रतिसाद दिला जात नाही? तुम्हाला काय कारणं वाटतात यामागे?
नाही, राज्य महिला आयोग हे संविधानिक आणि फार मोठं पद आहे आणि त्याच्यात खरं तर पूर्ण वेळ काम करणं आणि अति दक्षतेने काम करणं गरजेचं आहे. त्याचाच या ज्या तक्रारीचं का निवारण करण्यात आलं नाही, का त्यांना लक्ष देण्यात आलं नाही, मे बी जबाबदाऱ्या दोन दोन असल्यामुळे त्यांना ते लक्ष देता आलं नसेल किंवा ज्या काही महिला आयोगाच्या सदस्य आहेत त्याही त्याच्यावर नाहीयेत. कारण का महिला आयोग म्हणजे अध्यक्ष आणि 8 सदस्य हे सदस्यांच्या एकत्र मिळून काम होणं गरजेचं होतं. जर ज्या काही तिथं आता जो काही हलगर्जीपणा झाला असेल किंवा ज्या काही त्रुटी आहेत या सगळ्या आता तक्रारदारांच्या अजितदादांकडे सुद्धा आलेले आहेत. त्याच्यामुळे राज्य महिला आयोग कशा पद्धतीने सक्षम करायचं याच्यामध्ये नक्कीच सुधारणा केली जाईल.
नक्कीच. एक शक्यता रुपालीताई तुम्हाला अशी सुद्धा वाटते का की जी महत्त्वाची पदं महिला आयोगात, राज्य महिला आयोगात भरली गेली पाहिजेत ती भरली गेली नाहीयेत आणि त्यामुळे कुठेतरी पूर्ण कार्यक्षमतेने काम करण्यास आयोगाला ते शक्य नाहीये किंवा आयोग पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाहीये एखाद्या तक्रारीप्रती, हे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, नक्कीच राज्य महिला आयोगाची सगळी पदं भरणं गरजेचं आहे. कारण का वैष्णवी हगवणेच्या या प्रकरणामुळे महिला सुरक्षा, महिला सक्षमीकरता, महिलाचं काउन्सिलिंग, तिला आधार देणं या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि हेच सरकारच्या माध्यमातून राज्य महिला आयोगाकडनं या गोष्टी होतात. त्याच्यामुळे त्यांची सगळी पदं सुद्धा भरणं गरजेचे. ती नसल्यामुळे आणि फक्त अध्यक्ष असल्यामुळे हा जो काही कामाचा लोड आहे हा डिस्ट्रीब्यूट होता आला नाही किंवा त्यांच्याशी संवाद साधू शकले नाही, त्यामुळेच या तक्रारी वाढत आहेत.
नक्कीच. धन्यवाद रुपालीताई आमच्याशी बोलल्याबद्दल आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद. तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी पुण्यातून अविनाश परबत आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, आणखी एक घटना, खरं तर वैष्णवी, मयुरी आणि त्यानंतर आता पुण्यात हिंजेवाडी इथली ही घटना, काय अधिक अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
हो, नक्कीच. हे अतिशय गंभीर अशी घटना म्हणावं लागेल. सर्वात मोठी देशातील IT hub जी आहे हिंजवडी या ठिकाणी अशी ही घटना घडलेली आहे. त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. खरं तर या महिलेने 2017 नंतर हिचं लग्न झाल्यानंतरच साधारण 3 ते 4 महिन्यानंतरच तिच्यावर अत्याचार हे होत होते. सासू सासरे याचसोबत मावस सासू सासरे यांनी देखील तिला मारहाण केल्याचं तिने सांगितलेलं आहे. त्यामुळे अतिशय ही गंभीर घटना आहे. तिने हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये मारहाण होत असल्याची तक्रार घेऊन गेली होती, परंतु तेव्हा देखील तिला दोन्ही म्हणजे तिच्या आई वडिलांना आणि सासू सासऱ्यांच्या परिवाराच्या दोघांना समझोता करून पाठवण्यात आलं होतं. परंतु त्यानंतर देखील हा सिलसिला तसाच सुरू होता. तिला तरी देखील मारहाण करण्यात येत होते. तिला 5 लाख रुपये घेऊन ये किंवा मी आणले नाही तर मी तुला नांदवणार नाही अशा प्रकारचे देखील तिला धमकी देण्यात येत होती. आणि या पत्रकार परिषदेमध्ये ऐश्वर्याने तिला होत असलेली मारहाणचा व्हिडिओ देखील दाखवला होता. त्यामुळे एक अतिशय गंभीर अशी घटना आहे. या खरं तर हगवणे कुटुंबियांनी पण देखील वैष्णवीवर कशा प्रकारे अत्याचार केले होते आपल्या महाराष्ट्रासमोर आलं होतं आणि त्याच्यानंतर हगवणे कुटुंबियाबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामधून रोष देखील समोर आला होता.
अगदी
आता असं असताना देखील ऐश्वर्याने देखील याबाबत महिला आयोगाकडे मार्च 2025 म्हणजे 2 महिन्यापूर्वीच तक्रार दिली होती, परंतु तरी देखील.
नक्कीच धन्यवाद अविनाश या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय पुण्यात हिंजेवाडी इथं ही घटना घडलेली आहे.